स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत गारगोटी उपजिल्हा रुग्णालयाच्या आयुष विभागातर्फे आजीचे स्वयंपाकघर हा विशेष उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्थानिक आणि पारंपरिक आहाराला प्रोत्साहन देत महिलांना तसंच बालकांना उपयुक्त ठरणाऱ्या पदार्थांची माहिती या उपक्रमाद्वारे देण्यात आली. गारगोटी उपजिल्हा रुग्णालयात आजीचं स्वयंपाकघर हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाद्वारे काळाच्या ओघात विस्मरणात गेलेल्या तेल आणि साखर विरहित पोषक अन्नपदार्थांची चवीसह नव्यानं ओळख करून देण्यात आली. या कार्यक्रमाला परिसरातील महिलांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. तब्बल 150 आशा वर्कर्स आणि 250 महिलांनी उपस्थित राहून पारंपरिक खाद्यपदार्थांची माहिती जाणून घेतली. ग्रामीण भागातील स्त्रियांसाठी आरोग्यदायी आणि सहज उपलब्ध होणाऱ्या आहार पद्धतीचं महत्त्व अधोरेखित करण्यात आलं. कार्यक्रमाचं मार्गदर्शन स्नेहल कुलकर्णी, सविता शेट्टी आणि मीना जंगम यांनी केलं. या उपक्रमामुळे महिलांमध्ये पारंपरिक आहाराबद्दल जागरूकता वाढून आरोग्य संवर्धनाच्या दृष्टीनं मोठा फायदा होणार असल्याचं मत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मिलिंद कदम यांनी व्यक्त केलं. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पल्लवी तारळकर आणि स्मिता राऊत यांच्यासह वैद्यकीय कर्मचारी उपस्थित होते.